नाही ना, हे शेतीचा आज ऊस गेलाय, त्याचा सर्व पगार आपल्या खात्यावर येईल आज.
चल ना.
कामगारांना पण पैसे द्यायचे आहेत मस्तपैकी.
राम राम सावकार.
हे राम राम.
निवांत आहे वाज. हा.
हा, निवांतच आहे.
<laughs>
आज कसं काय येणं केलं माझ्याकडं?
ये नाही काय असं केलं तर.
हा.
नेमकं नाही काय झालं, ये हिच्या आई वडील आजारी.
आई वडील आजारी आहेत काय?
हा, हॉस्पिटल ॲडमिट आहे.
हम्म.
नेमकं बिल भरायचं आहे.
बिल?
हा.
म्हणजे पैशाची गरज आहे.
पैशाची गरज आहे, हो.
हम्म, हम्म. किती पैसे पाहिजे तुला?
2-1 लाख द्या ना.
बस, फक्त 2 लाख?
अहो माक बोला ना, तुम्ही तिकडे कुठं पाहते?
आपण हिला पैसे द्यायचे आहेत ना.
ये तिचं नवरा आहे मी.
आम्ही
नवरा आहे का?
हा, तुम्हाला काय वाटतं, मी बाय आणली का?
नवरा बायको आहे आम्ही.
नाही, मला वाटलं शेजारी नाही कोण म्हणून तिच्या सोबत आले का काय.
अहो मी शेजारीच्या काला मध्येच पडल, आम्ही नवरा बायको आहे, मै सास सासरे ॲडमिट आहे दवाखान्यात.
अं,
हा का?
मग त्याने
हा.
बर बर.
माझ्या करता लय केलं.
काय?
सहकार्य मला देणं देणं घेणं.
हा हा.
आणि परत तुम्हाला सांगतो, आता ते म्हातारे झाले, मग ते आता शिवीला याला ॲडमिट आहे अशोकाला.
अशोका हॉस्पिटलला का?
हा हा, त्याच्यामुळे बिल लय झालं. म्हटलं मग चला सावकार कोण घेऊ उचलून पैसे, मग फेडू नंतर ते गेल्यावर.
बर. हा. नाही, नंतर फेडा तुम्ही. आणि काय येतं आपलं कसं आहे माहितीये का, पैसे काय उशिरा दिले तरी काय टेन्शन नाही.
हा ना.
हा का?
हा हा.
4-2 वर्ष दिले चालतील का?
अय, 4-2 वर्षात नाही.
मग?
मी माणसांना आहे ना 6 महिन्याच्या पुढे रुपये ठेवत नाही.
अच्छा, तुम्ही म्हणा उशिरा दिले चालेल.
आप नाही, पण वर्षभर कसं आहे, हा, तुमच्याकडे बघून वर्षभर राहिले तरी चालतील.
हळम टळंब, हा हा.
नाही नाही, आम्ही लवकर आले तर लवकर देऊ का हो?
अहो आमच्या काय बघा,
हा.
हा.
पीक पाणी जर चांगलं झालं ना आमचं, ते एखाद्या पिकामध्ये पैसे जर झाले ना, लगेच पहिले तुमचे आणून देऊ.
हा. आता काय माहिती का, आमची थोडी अडचण आहे म्हणून.
हा हा.
आमचे कांदे लय जोरात आहे, निघले ना का तुमचे 2 लाख काय, तुम्हाला 10,000 जास्त देऊ आम्ही का
हा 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 हा.
नाही नाही, कसं आहे,
व्याजासह देऊ आम्ही.
बरं, टक्केवारी काय आपली?
हा व्याज तर पूर्ण द्यावं लागेल. आपल्याकडे आहे ना 15 रुपये शेकडा.
एवढं आहे?
हा मग.
थोडं कमी करा ना सावकार.
नाही नाही, तुमच्याकडे बघून आहे ना 5 रुपये टक्क्यानं देऊ.
कोणा का?
हा, तुमच्याकडे बघून दोघांकडे.
हा हा हा, आमचं दोघा काय बरोबर.
हा, 5 रुपये टक्क्यानं देतो.
ए शांती पाय, सावकार डायरेक्ट आपल्या दोघा काय पाहिलं, 10 रुपये कमी केले.
सावकार चांगले. सावकार, तुमचं नाव काय?
हा, गंगाराम सावकार म्हणतात मला.
हा का?
हा.
हा.
लय छापी जाऊ तुम्ही आहे ना?
हा, मग आपला व्याजाचा धंदा आहे हो.
हो हो.
त्याच्यामुळे काय आहे?
नाही, त्यांचा स्वभावही चांगला आहे ना.
बरं, एक काम करा, चेक देऊ का कॅश देऊ तुम्हाला?
हा. चेक काही दिला चालेल.
चालेल ना? बरं बरं, मग चेकच देऊन टाकतो का?
चांगल्या बँकेत द्या, गेल्या गेल्या वाटला पाहिजे.
नाही तर एक काम करा ना, फोन पे मारून टाकतो तुम्हाला.
हा. असं करता का?
आहे का फोन पे चालू?
आहे मग.
तुमचा आहे का? तुमचा आहे?
हा हा, ते आता आम्ही नवरा बायकोच आहे.
नाही, त्याच्या बंद आहे मा आहे मारा. नवरा बायकोच आहे ना.
हा.
मारा त्यांच्या ह्याच्यावर.
आणि ते काय फोन वापरते नाही.
नाही वापरत?
आम्ही दोघांची एक वापरतोय.
दोघात एक?
हा.
हा.
बर बर बर.
मग फोन पे ला मारतो.
हा, फोन पे मारा ना मग.
हा, 2 लाख बस ना?
दोन दोन हा.
का अजून जास्त पाहिजे?
नाही नाही, बस बस.
बस ना?
परत आली ना अडचण तर परत येऊ का हो?
1.5-1 लाख आहे ना बिल होणार आहे.
हा.
बरं का?
हा.
आणि 50 एक हजार आहे ना, मग आम्हाला घरात किराणा काराणा भरायला लागेल ना.
हा.
हा.
जरी अडचण आली, निम्म्या रात्रीचा मला फोन केला ना, तरी लगेच देऊन टाकीन मी.
हा. हा. काय?
पैसे.
चालेल चालेल.
हा.
हो.
चालेल ना?
नाही ना, आता एवढे दोनच बास झाले भाऊ सावकार, बस फेडायला गंजड जात आहे.
कशाला काळजी करता राव?
अहो, जर डॉक्टरने अजून जास्त दिवस दवाखान्यात ठेवलं आणि बिल जर वाढलं तर येऊ आपण परत.
हा मग. हा, मग मग फोन करू तुम्हाला आम्ही.
हा, मग तेच सांगू राहिले ना मी.
हा का?
मग.
हा.
हा, पण कसं आहे माहितीये का, महिन्याच्या महिन्याला व्याज माझ्याकडे आलं पाहिजे बरं का.
हा.
हा, नाही नाही.
किती किती होईल हो 2 लाखाचं?
हा, काय 200 होणार आहे तवा? बारी बारी 10,000 रुपये.
हा, बर बर.
हा.
हा, तुम्हाला काय मी 15 रुपये टक्क्यानं देत नाही ना?
नाही नाही, हा.
5 रुपये टक्क्यानं देतोय.
10,000 होते ना महिन्याला?
हा, पण याच घेऊन यायचं बरं का.
अगोदर व्याज द्यायचं तुम्हाला.
हा हा, काय?
म्हणजे जे जाऊ काढून तुम्हाला पैसे वरले व्याजाचे नाही का?
व्याज माझं चुकता कामा नाही.
नाही नाही, आम्ही तसे लोक नाहीच आहे का हो?
नाही नाही नाही.
मग.
यात चुकलं ना.
हे बघा, म्याने काढले तर ती देईल काढून पैसे बँकेतून.
काय? हा, मग पैशाचं नाव घ्या ना.
हा.
का काढून देताय डायरेक्ट?
नाही हो, पैसेच दादा.
हा, मग पैसे बोला.
सावकार, असं काय करता?
नाही, मानावरा जर कामावर असला आणि व्याज भरलाय बा महिना तर मी घेऊन येईन
हा. हा, असं म्हणतो मी.
हा हा, तुम्ही घेऊन आले तरी चालेल.
असं म्हणते. हा, चालेल.
फोन मला करा, पण फोन मला करा.
हा, फोन करतो मी.
मी जर बाहेर असलो कुठं तर मग मा बायकोला सांगल, तवरे काढ आणि सावकार देऊ टाक पैसे.
हा, काय? मग पैशाचं नाव घेणार आहो का नुसतं तुझ्या वाले कार्डाने दे म्हणून?
झालं.
अहो नाही नाही, ते त्यांच्या मनात काही नाही तसं.
माझा नाही बरं का सावकार, असं नाही काही.
हा का?
मानावर आहे ना, हा एकदम पाण्यासारखा नितळ आहे, स्वच्छ.
हा,
हो.
<coughs> बरं, तुमचा नंबर द्या मग मला.
घ्या रे, घ्या.
नाही, माझा मोबाईल चार्जिंग लावलाय घरामध्ये.
मग असं
नाही, तुमचा नंबर द्या ना, मी 2 मिनिटात पाठवतो पैसे.
चला, घ्या रे मग नंबर.
हा, सांगा तुम्ही.
का हो, का हो घ्या पण तुम्ही?
इकडे देतो मी माझ्या फोनवर तुमचा मिस कॉल देतो.
मेल पाठवतो, मिस कॉल पाठवा. हा.
हा, तुमचा फोन पे आहे ना?
हा,
तुमच्या मोबाईल नाही का सावकार?
आहे ना, चार्जिंग लावलेला आहे.
चार्जिंगला.
बॅटरी कसं आहे आता हे कामामुळे आहे ना, सारखेच फोन चालू राहतात, बॅटरी टिकणं झाली.
हा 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 हा. हं.
मोठं चार्जर घेऊन टाकायचं ना.
नाही, आता पॉवर बँकच घेतो सोबत.
हा, म्हणजे
हा, मला आला मिस कॉल.
हा.
एक तुम्हाला आहे ना 10 मिनिटात पैसे पोचतील.
हो का?
हा, बरं का?
बरं बरं.
हा,
काही काळजी करू नका, पण याच तू घेऊन ये बरं का.
हं. हा हा, नाही मीच येईल ना.
हा हा
हा, नाही तरी ते कामावर जाते ना, ते घरी त्यांना टाइम नाही राहत.
हा हा, ठीक आहे मग, बरं आहे ना उलट.
हा हा.
हा, म्हणजे याचा पैसा मला वेळेत येईल ना.
हो हो हो.
हा, आठवणी नाही या बरं का.
हा.
येऊ का मग?
बरं, या या.
पाठवा बरं का लगेच.
हा हा,
आता आम्ही दवाखान्यात चाललोय.
ठीक आहे ठीक.
हा.
येऊ का सावकार?
हा, ये.
चाल.
तू कधी पण ये.
हा
हा, पैसे घ्यायला.
अगं चाल तू कवर आहे बोलती लोकांशी.
हा.
सावकाराच्या जाळ्यात अडकलं पाहिजे. नाही नाही, तिला आहे ना पहिले पैसे टाकतो आणि व्याजाला बराबर तिलाच बोलवून घेतो. गंगाराम सावकार म्हणतात आपल्याला. चला, पहिलं तर घरी जातो, यांना पैसे मारून देतो.
हो.
झालं आता पैशाचं काम आहे.
हा हा.
आता तो टाकेल 10 एक मिनिटात पैसे टाकेल फोन पेला आपल्या. असं आहे ते.
राम राम.
राम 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 राम. का हो?
चल, कुठे फिरायचं नवरा बायको?
नाही, फिरायला नव्हतं गेलो.
मग?
ते सावकार गेलतो.
कोणत्या त्या गंगाराम सावकाराकडे?
गंगाराम सावकार हा.
मग घेतले का पैसे?
फोन पे मारणार 10 मिनिटात तो पैसे.
अरे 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 अरे, घेऊ नका पैसे.
काय? काय?
त्याचे पैसे घेऊ नका.
का बर? का बर?
या बाय, आता का बरं नका, माझ्यावर भरोसा आहे ना. अरे लय वांगाळे तू, लय वांगाळे रे देवा.
हा का?
आतापर्यंत 4-5 आता बोललो असतो पण तुमची अहो 4-5 बायांचा त्यांनी गैरवापर केला हो देवा.
नाही, बोला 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 बोला.
हो.
पैसे देऊ.
खरंच घेऊ नका. हा या बाया माझ्या माऊली सारखी आहे, खरंच.
हो हो हो.
घेतले सर ना पटकन परत देऊन टाका त्याचे, परत देऊन टाका.
नाही नाही, आम्ही
ऐका,
अजून घेईल नाही.
घेलच नाही अजून.
नाही ना, देऊ नको म्हणा, पैसे देऊ नको, मेसेज कर त्याला.
फोन पे मारणार आहे तो. हा.
हा
अरे रे रे रे.
शांती.
हा हा, येऊ का मग ताई?
हा हा, या मग.
येतो. ओके.
शांती आता का?
बया आता दवाखान्यासाठी लागत होते. हा पण तो चांगली नाही त्याची नजर, ते काका म्हणत्या. मग आता हो.
हायला तर मी असं कामावर जाणार आणि तू जर घरी एकटे असले.
हा. हो, त्याला सांगून द्या.
हा.
फोन करा, त्याचा नंबर येईल त्या याच्यामध्ये.
धर तो आहे पाहिजे तूच सांग.
हा, आणि तुम्ही ना त्याला सांगा, नाही तुम्ही सांगा बाय त्याला, म्हणा सावकार आमचं पैशाचं काम झालंय म्हणा.
बरं, त्याला नंबर तर काढ. हा, मग नंबर तर काढ, नंबर काढ, नंबर काढ ना. हा, बरं झालं भास्कर नाना भेटले.
धरा. हा, मग ते म्हणले का म्हणा आमचं झालंय सावकार, गोडीत सांगा बरं का.
हो हो हो.
हा, गोडीत सांगा.
हॅलो.
हॅलो.
सावकार, बाबराव बोलतोय.
हा बोल ना बाबूराव.
मी काय आता ऐका ना.
अरे थांब थांब, 2च मिनिटं, तुला फोन पेच मारतोय मी.
नाही नाही नाही, थांबा ना हो, थांबा ना.
काय झालं काय?
हो हो, थांबा थांबा, पैसे मारू नका, थांबा थांबा थांबा.
का बरं?
काय झालं आमचं आहे ना इकडं पैसेच आहे ना, पाहुणे घेऊन आले जवळ आमचे.
हा का?
हा, जवायला फोन करला होता ना ते रात्री म्हणा पैसेच काम होणार नाही म्हणा मामा.
अरे
तर मग ते मग सकाळी त्यांचा कॉल आला, तुमच्या आलो ना आता.
हा.
मग तेवढाच कॉल आला का ते म्हणा मामा मी 2 लाख रुपये घेऊन आलोय म्हणा.
अरे बाबूराव, 2 वर्षांनी पैसे दे, टेन्शन नको घेऊ.
नाही नाही नाही, नका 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 हो, अहो फेडणं एवढं सोपं आहे का सावकार?
अरे मी कुठं म्हणतोय तुम्हाला लगेच दे.
नाही, नका नका.
पण आम्हाला नको ते.
आम्हाला नाही लागते पैसे, संपला विषय, म्हणून फोन केलाय तुम्हाला बस.
आली का तू?
एवढा टाइम?
हा, टाइम कुठे?
हा, कधीचा फोन केला, अर्धा तास झाला.
बरं आलोय ना आता.
हा.
बरं मग झाली का तुझी सर्व तयारी?
हा, मा काय माहीत तयारी होईल.
हा ना, मग आता एक हा, झाला मला थोडा उशीर.
हम्म. तुम्हीच टाइम केला. हम्म.
काय झालं, ते मोटरसायकलवर येत होतो, पण तिच्या आईला एक सुमोवाला आला आणि त्यांनी धडकच दिली.
हा हा.
मला काय लागलं नाही ते नशीब, गाडीचा सगळा चुरा झाला.
बाबा, कोणाच्या गाडीचा चुरा झाला?
आपल्या मोटरसायकलचा चुरा झाला.
नशीब तू वाचला.
हा ना, म्हणून गाडी तिथंच टाकली.
तुला काय झालं असतं तर मी काय पाहिलं असतं.
नाही नाही, अगं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, म्हणून मी वाचलो.
वाचलं हा.
<clears throat> आता एक काम करू, मस्तपैकी कंपनीत जाऊ.
हम्म. हम्म.
हा, आणि तिकडेच करून घेऊ आपण.
कंपनीत?
हा, काय झालं?
बाहेर जाऊ ना.
आपण पहिले हाजरी तर लावून घेऊ कंपनीत आपली.
हा हा.
हा, आणि मग बाहेर जाऊ आपण मस्त कंपनीच्या.
हम्म. चालेल चालेल.
जायचं का मग?
हम्म.
चल बरं.
चल.